Shri Swami Samarth. स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमचं Kb मराठीच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी स्वामींचा एक प्रेरणादायी संदेश घेऊन आलेलो आहे. हा संदेश तुम्ही नक्की शेवटपर्यंत ऐका. आयुष्याच्या वाटेवर नक्कीच प्रेरणा मिळेल. स्वप्नांच्या मागे पळताना आपण काय मागे सोडतोय याची जाणीव आपल्या स्वतःला असायला हवी. मग ती नाती असू दे किंवा इतर काही, जमेल तसं त्यांना सोबत घेऊन जायला हवं. यशाचं शिखर गाठल्यावर त्याबद्दल आनंद व्यक्त करणारच कुणी नसेल तर काय अर्थ त्या यशाला? आयुष्यात कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं आणि कोणती गोष्ट सोडायची हे उमगलं की मग जगणं सोपं होऊन जातं. नाहीतर आपला बराचसा वेळ अग्रक्रम ठरवण्यातच निघून जातो. स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय ह्याकडे लक्ष न देता बऱ्याचदा इतरांच्या आयुष्यात डोकावण्याची सवय जास्त असते आपल्याला. म्हणूनच कदाचित उर्वरित विश्वास सजीव सृष्टीचं अस्तित्व शोधणाऱ्या माणसाला सध्या पृथ्वीवरच स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडावं लागतंय. यश अपयश ह्या गोष्टींचा वापर स्वतःला समृद्ध करण्यासाठी करावा. इतरांच्या मतांवरून स्वतःच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत बसू नये. कारण यश पदरी पडलं तर जग सलाम करतं, पण अयशस्वी झाल्या तर तुमच्या संघर्षाला जगाच्या लेखी कवडीचीही किंमत राहत नाही. सदैव असमाधानी राहण्याचं माणसाला शापच आहे. कदाचित इतरांच्या आपल्याकडून असलेल्या अपेक्षा वाढल्या की मग मिळालेल्या यशांच्याही ओझ होऊन जातं. आपण आपलं अस्तित्व दर्शवलं नाही की आपली जागा नकळतपणे दुसऱ्याला दिली जाते. इतरांना प्रेरणा देणारे स्वतः नैराश्याच्या गर्दीत असतात. बऱ्याचदा दुसऱ्याला चार समजुतीच्या गोष्टी सांगताना स्वतःच्या आयुष्याकडे पाहायचं राहूनच जातं. अंधारात चाचपडताना मेणबत्तीचा प्रकाश सुद्धा पुरेसा ठरतो आपल्याला. गरजेपेक्षा जास्त काही मिळालं की अपेक्षा वाढतच जातात आपल्या. मनातल्या भावना व्यक्त करून मोकळं व्हावं. गप्प बसल्याने बरीच नाती सुरू होण्याआधीच संपतात. व्हायचं असेल तर एखाद्याच्या आयुष्यातला गुलाब व्हावं. स्वतःचं आयुष्य कितीही काटेरी असलं तरीही इतरांना सुगंध देता यायला हवा. नात्याला संशयाची कीड लागल्यावर ती आतून त्याला इतकं पोखरते की जराशा धक्कानेही ते मोडून पडतं. अशा वेळी त्या नात्याला फक्त एकच गोष्ट वाचवू शकते आणि ती म्हणजे विश्वास. तुमचा पण स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल करा. कोणत्याही कठीण प्रसंगी आपण हरण्याआधी आपला आत्मविश्वास हरतो.
त्याला जर जिंकण्यास मदत केली तर शेवटी विजय आपलाच होतो. म्हणून स्वामी म्हणतात, जगभरातल्या नद्या समुद्रात सातत्याने गोड पाणी आणून टाकतात, पण तरीही पाणी नेहमी खारटच असतं. काहींचा स्वभावच असतो तसा. कुणीही कितीही चांगलं वागलं तर त्यांना काहीही फरक पडत नाही, पण त्याच्या वाईट वागण्याने चांगल्या माणसांना मात्र फायदाच होतो. एखाद्या अनोळखी व्यक्तीने चौकट मोडून काही केलं तर आपल्याला त्याचं भारी अप्रूप वाटतं, पण जेव्हा आपल्या ओळखीची एखादी व्यक्ती तसलं काही करून पाहते तेव्हा तिच्यावर अविश्वास दाखवण्यात आपणच सर्वात पुढे असतो. तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पतंग आणि माणूस दोघांच्याही आयुष्यात फारसा फरक नाही. आपल्याला आयुष्याची दोरी दुसऱ्याच्या हातात दिली की त्याच्या मर्जीनुसार नाचावं लागतं आणि स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी दोघेही इतरांना खाली पाडत असतात. आपल्या आयुष्यात एकतरी व्यक्ती अशी असतेच जी आपल्या आयुष्याचा जोडीदार व्हावी अशी आपली अगदी मनापासून इच्छा असते. काही कारणास्तव आपण तिला ते स्थान देऊ शकत नाही, पण तिला दुसऱ्या कुणाची होताना पाहून आपल्याला वाईट मात्र वाटतं. आयुष्याच्या वाटेवर आपल्याला अनेक सहप्रवासी भेटतात. कुणी अर्ध्यावर साथ सोडतं तर कुणी शेवटपर्यंत सोबत करतं. एकटे आहोत म्हणून आपल्याला कुणासाठी थांबता येत नाही, कारण आयुष्याचा प्रवास निरंतर असतो आणि तो आपल्याला करावाच लागतो. आवडलेली प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळेलच असं नाही. कधीतरी दुसऱ्याला मिळालेल्या गोष्टीमध्ये सुद्धा आपण आनंद मानायला हवा. काम झालं की चंद्रसूर्य सुद्धा स्वतःहून मावळतात आणि त्यांच्यासमोर कसपटा समान असलेले आपण मात्र जिथे जमेल तिथे आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सुख कशात आहे म्हटलं तर महागड्या वस्तूंमध्ये, मानलं तर मोगऱ्याच्या गजऱ्यात आहे, म्हटलं तर महागड्या गाड्यांमध्ये, मानलं तर जोडीदारासोबत पायी चालण्यात आहे. प्रत्येकासाठी सुखाची व्याख्या जरी वेगळी असली तरी शेवटी त्यातून होणारा आनंद मात्र सारखाच असतो. नातं हे ताणलेल्या रबरासारखं असतं. दोन्ही बाजूंनी सावरले तोवर ठीक, एकाने सोडलं तर दुसरा दाखवतोच. नातं कोणतंही असू दे, तुटलं की त्रास होतो. समुद्राचं एक बरं आहे, इतरांनी दिलेल्या आणि त्याला न रुचणाऱ्या गोष्टी तो बाहेर आणून टाकतो. आपण मात्र नकारात्मक गोष्टीच्या गर्दीत रुतून जातो. थोडं थोडं काही मिळत असेल तरी सुद्धा एकाच वेळी घबाड कसे हाती लागेल ह्यासाठी प्रयत्न करतो आपण. होणाऱ्या परिणामांचा विचार करून कधीतरी माघार घ्यावीच लागते. त्यात कमीपणा वाटण्याचं काहीही कारण नाही. असेल व्यवस्थापक कुबेर तुमचा, आणि लक्ष्मी सुद्धा असेल सखी. झाली इतरांच्या दुःखाची जाणीव, तुम्हाला तर जिवंत आहे माणुसकी. श्री स्वामी समर्थ. संदेश आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी माऊली टाईप करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. धन्यवाद.